नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
ट्रक चालकाच्या संपाचा बस प्रवाशांना फटका. भंडारा आग्र्याच्या दोनशे पन्नास फेऱ्या रद्द. केंद्र सरकारच्या नव्या कायद्याने ट्रक चालक आक्रमक. नवी मुंबईत पोलिसांना जबर मारहाण. ठाकरे गटाला मोठा धक्का. माजी उपनगराध्यक्ष कुणाल महाजन शिंदे यांचा शिंदे गटात जाहीर प्रवेश. इंधन मिळत नसल्याच्या आरडाओरड, पेट्रोल पंप बंद होण्याच्या अफवेमुळे वाहनाची तोबा गर्दी. मान ना मान मैं तेरा मेहमान. महाविकास आघाडीकडून प्रतिसाद नसल्याचे प्रकाश आंबेडकरांनी केली खंत. अयोध्या प्रकरणी सर्व न्यायमूर्तीच्या समितीने निर्णय, सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांचे स्पष्टीकरण. महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढली, खासदार सुप्रियाताई सुळे यांचा फडणवीसांवर हल्लाबोल. दारू पिऊन वाहन चालवलेल्या सात लोकांवर सांगोला पोलिसांची कारवाई. एकतीस डिसेंबरचा जल्लोष पडला महागात, झाला गुन्हा दाखल. अब्दुल सत्तारच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ईडी सीबीआयकडे तिसऱ्यांदा तक्रार. अठराशे सत्त्याण्णव पानाचे पुराणे दे पुरावे देऊन देखील कारवाई शून्य. लोकसभेच्या दहा जागेसाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले ठाम. सोलापूर आणि शिर्डी राखीव लोकसभा मतदारसंघातील दा जागा द्यावी, दिले बावनकुळे यांना निवेदन. त्याच पद्धतीने लोकसभे सोलापूर लोकसभेसाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले पुन्हा आग्रही.